इसबावी इथं आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते सायकल वाटप व रक्तदान शिबिराचे उद्घाटन. नवशक्ती सामाजिक संघटना इसबावी व गणेशभाऊ मित्र परिवार इसबावी यांच्या वतीनं माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी सकाळी नवशक्ती चौक इथं रक्तदान शिबिराचं नियोजन करण्यात आले होते. यामध्ये गरजू शालेय विद्यार्थिनीला तब्बल 159 सायकलचे मोफत वाटप करण्यात आले, अशी माहिती माजी नगरसेवक गणेशभाऊ अधटराव यांनी दिली. नवशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीनं कायम सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात येत असते, तसेच समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नवशक्ती सामाजिक संघटना तसेच गणेशभाऊ मित्र परिवार यांचे आभार मानत शालेय विद्यार्थिनींना सायकल वाटप केल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच गणेशभाऊ अधटराव यांच्या कार्याचं कौतुक देखील करण्यात आले. इसबावी परिसरातून मोठ्या मालकांच्या बरोबर तसेच आता परिचारक कुटुंबाबरोबर गणेश अधटराव यांच्यासारखा एक खंदा समर्थक अशा सामाजिक कार्याची जाण ठेवून सर्वांना एकत्र करून कोणताही गट तट न ठेवता समाज उपयोगी काम करत आहे. अशा या व्यक्तीचा आभार मानावं तेवढं थोडंच आहे. यापुढेही पंढरपूर अर्बन बँक तसेच महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या महामंडळाकडून सर्वांना वेगवेगळ्या माध्यमातून भांडवल उपलब्ध करून आपल्या भागातील तरुणांना हाताला काम मिळवून देण्यासाठी योग्य ते सहकार्य करणार असल्याचं माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितलंय. सध्या मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी फार मोठी असल्याने मुलींनी देखील त्यांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी मोठ्या धाडसानं पुढे आलं पाहिजे, असंही सांगण्यात ते विसरले नाही. पहा काय म्हणाले प्रशांत परिचारक.
आता इथं कोणतरी सांगितले की परिस्थिती शिंदे सरच म्हणले वाटत, भयान परिस्थिती आहे. म्हणजे राजकारणाचा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ते काय मी सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसावं. ते का आपण ज्या भावनेनं या ठिकाणी आलोय, जर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊ पाहत असेल किंवा लोकांवरती काही लादण्याचं काम होत असेल तर ही काही समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही आहे. त्यामुळे मी खरं म्हणजे वाढदिवस टाळतो. आम्हाला वाटतं की फुलं उधळली, हार घातले, खूप चांगलं झालं, पण मला माहित आहे की 100 ते 90 लोक पाठीमागे गेल्यानंतर आपल्याला शिव्या देत असते. ही वास्तव आहे. आणि ज्या पुढाऱ्याला ही वास्तव समजत नाही तो पुढारी राजकारणामध्ये टिकू शकत नाही. त्यामुळे स्वयंघोषित होण्यापेक्षा लोकांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आम्ही परिचारक कुटुंब स्वतःला भाग्यवान समजतो. पण मी काय आज गणेश भाऊला पैसे दिले नाहीत, माझ्याकडनं पैसे घेऊन जावा आणि सायकली वाटा. कार्यकर्त्यांनी निधी गोळा केला.
असे अनेक उपक्रम झाले आणि तरुण सहकार्यांनी मित्रांनी गोळा करून त्या ठिकाणी उपक्रम केले निमित्त वाढदिवसाचा. आणि त्यामुळं स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो की अशा पद्धतीचे सहकारी राजकारणामध्ये मिळाले. तिथं आपण सांगितलं लाल दिवा पिवळा दिवा, तर दिव्याचं काय खरं नसतंय. आज आहे तर उद्या आहे का नाही माहित नाही. बघितलं आपण त्या कलेक्टरनं दिवा लावायचा एक मोह केला तर नोकरी गेली गेली ना. त्यामुळे दिव्याकरता काही ढवळेसर करायचं नाही. शेवटी पंढरपूर आपला आहे, तुम्ही माझ्या आहात, मी तुमचा आहे. आणि मग तुम्ही माझ्यासाठी मरायला तयार आहे तर मी तुमच्याकरता जगायला शिकलो पाहिजे. आणि ती जगण्याची ताकद तुमच्यासाठी, ती शक्ती परमेश्वरानं द्यावी, एवढंच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या तरुण सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या मुलींना आज आपण सायकल वाटप करतोय त्यांनाही त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये सायकलपेक्षा अधिक वेगानं त्यांच्या आयुष्याची प्रगती व्हावी आणि चांगलं ध्येय डोळ्यासमोर ठेवा. तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, तो उज्ज्वल भविष्यकाळ अधिक समृद्ध करण्याकरता आम्ही सगळेजण आपल्याबरोबर आहोत, एवढाच विश्वास आपण या लहान भगिनींना आपण देऊया. तुम्ही सुरक्षित राहायला पाहिजे तर देश सुरक्षित राहणार आहे. आणि महिलांना मुलींना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या तरुणांच्या खांद्यावरती आहे. याचं भान, याचं वास्तव आपण सगळ्यांनी या निमित्तानं ठेवावं, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा गुलाब पुष्प देऊन सत्कार केला त्याबद्दल गणेश भवना मनापासून धन्यवाद देऊन मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राष्ट्रीयकृत बँकामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी अनेक कलपाटे देऊन त्या लोकांना कर्ज मिळत नाही. त्या योजनामध्ये सरकार पूर्ण व्याज त्या कर्जदाराचं भरणार आहे. म्हणजे 10 लाख ते 15 लाख त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. 5 वर्षाची परतफेड आहे. आणि तुम्ही नियमित हप्ते भरल्यानंतर तुमच्या कर्जाचं 10% जे व्याज आहे बँकांचं ते सरकार भरणार आहे. मग अशी जी कर्ज देण्याची योजना आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणीही घेतली नाही, परंतु पहिल्यांदा एक समाजाचा घटक म्हणून आपण त्याचं देणं लागतो या भावनेतून आपल्या पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेनं ही योजना शासनाकडनं स्वतःकरता मंजूर करून आणून घेतलेली आहे. आणि गेल्या 2 महिन्यापासून या सगळ्या महामंडळाच्या माध्यमातून अनेक लोकांना आपण कर्ज उपलब्ध करून देतोय. या निमित्तानं स्टेजवरचे मान्यवर आहेत, समोरचे सगळे तरुण सहकारी आहेत, आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आज नोकऱ्या मर्यादित आहेत, पण नोकऱ्या मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारा बनण्याची भूमिका या ठिकाणी सगळ्या व्यावसायिकांनी जर घेतली तर निश्चितपणे कुणापुढे नोकरीसाठी हात पसरण्याची वेळ येणार नाही. ताट मानेनं स्वाभिमानानं आपल्या सगळ्यांना जगता येईल. त्याकरता या महामंडळाच्या ज्या योजना आहेत त्या महामंडळाच्या योजनांचा लाभ आपल्या भागातल्या सहकार्यांना देण्यासंबंधी सुद्धा आपल्या नवशक्ती तरुण मंडळानं त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी प्रयत्न करावेत. पंढरपूर शहरातल्या कुठल्याही भागातल्या बसलेले सगळे जे प्रमुख आहेत, राजकारण गट तट सोडून देऊया, त्याच्या पलीकडे जाऊन आपण त्या लोकांना उभं करण्यासंबंधीची भूमिका जर आपण घेतली तर निश्चितपणे अर्बन बँकेच्या माध्यमातून त्याला तो पतपुरवठा निर्माण केला जाईल. एवढं या निमित्तानं मी आवर्जून सांगतो. माझं तर म्हणणं आहे की जो माणूस अर्धपोटी आहे, जो उपाशी आहे, अशा माणसाला आपण खरं म्हणजे जेवायला बोलवलं पाहिजे, कारण त्याला त्याची गरज आहे. आज समाजामध्ये इथं आता मोदींनी भाषण केलं, आपल्या सरांनी सांगितलं की अनेक प्रश्न आहेत, मुलींचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत. पण जशी जशी लोकसंख्या वाढते तसे तसे आपल्या पुढचे प्रश्नही आता वाढत चालले. आणि या ठिकाणी मी कोणाला दोष देणार नाही, सरकारला दोष देऊन हा विषय संपणार नाही. आणि कोण कोण माणूस सुसंस्कृत आहे आणि कोण विकृत आहे ते ओळखणं अवघड आहे. पण तरी सुद्धा चांगले संस्कार करणं हे आपल्या हातात आहे. मग आई वडील असतील, शिक्षक असतील किंवा समाजामध्ये काम करणारे आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आपल्या सगळ्यांची जबाबदारी की आपण कसा संस्कार आपल्या सहकार्यावरती करतोय. आणि सुदैवानं आपण सगळे भाग्यवान आहोत की मोठ्या मालकांचा आशीर्वाद, त्यांचा संस्कार आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. मोठ्या मालकांनी आयुष्यभर राजकारण कधीच केलं नाही, त्यांनी आयुष्यभर समाजकारणच केलं. आपल्या जवळ आलेला माणूस त्याची गरज ओळखून त्याला मदत करण्याची भूमिका मोठ्या मालकांनी घेतली आणि तीच भूमिका, तोच संस्कार आपल्या सगळ्यावरती झालाय. आणि त्याच विचाराचा वारसा घेऊन गणेश भाऊ आपण या ठिकाणी आपले सगळे सहकारी आज काम करताय, निश्चितपणे मला आनंद आहे. ते आता विचारलं किती म्हणले 159 60 सायकली आहेत. अनेक विद्यार्थी म्हणजे विद्यार्थिनी सायकली आम्ही देऊ शकलो नाही, पण गणेश भाऊला या निमित्ताने एकच सांगतो की तुम्ही जेवढ्या विद्यार्थिनी तुमच्या या परिसरात असतील त्यांची यादी करा, मग त्याला 100 लागू 200 लागू त्या सायकली माझ्या वतीने मी तुम्हाला देतो.
एकही तुमच्या भागातली विद्यार्थिनी सायकल दिली नाही म्हणून हिरमुसली नाही पाहिजे, ही दक्षता तुम्ही घ्या. त्या सायकल देण्याची दक्षता मी घेतो, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो. त्यामुळे महिलाचं सक्षमीकरण ही जी ध्येय आपल्या देशातल्या पक्ष कुठलेही असू द्या, सरकार कुठली येऊ द्या जाऊ द्या, पण सगळ्यांनी ते ध्येय स्वीकारलेला. आणि सक्षमीकरण म्हणजे नुसतं भाषण करून सक्षमीकरण होणार नाही.